नमस्कार, Tai Kitchen YouTube Marathi चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने शेंगाची भाजी, सुक्या शेंगांची भाजी टिफिनसाठी कशी बनवायची ते दाखवणार आहे. आपण यामध्ये कुठल्याही पाण्याचा वापर केलेला नाही. अगदी 5 मिनिटात बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथं वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे 500 ग्रॅम, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे 2 ते 3 चमचे, उभा चिरून घेतलेला 2 कांदे घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, लाल तिखट घेतलेलं आहे कुटलेलं आणि गरम मसाला घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपण आता इथं शेंगांना सोलून घेणार आहोत. तर आपण मागचा भाग आणि पुढचा भाग काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. याचे 2 भाग करायचे आणि याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. तर अजून एक मी खोडून दाखवते. अशा पद्धतीने हे दोरे निघत असेल तर हे दोरे काढून घ्यायचे. आता आपण अशाच पद्धतीने संपूर्ण शेंगा खुडून घेणार आहोत. इथं माझ्या संपूर्ण शेंगा खुडून झालेल्या आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. तर इथं मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की लगेचच आपण त्यामध्ये जिरे टाकून घेणार आहोत. जिरे टाकून जिरे मोहरी छान तडतडली, कांदा टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हा कांदा छान परतून घ्यायचा आहे सोनेरी कलर येईपर्यंत. कांदा आपला छान परतलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. हळद, लाल तिखट, गरम मसाला. आता हे आपण परतून घेणार आहोत. तेलामध्ये छान परतून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण शेंगा टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता शेंगा छान मिक्स करून घेतलेल्या आहे हलवून. त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर झाकण ठेवून आपण या शेंगा छान शिजून घेणार आहोत कमी गॅसवरती. 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. तर बघा सुरुवातीला किती होत्या शेंगा आणि आता किती कमी झालेल्या आहे. कमी गॅसवर शिजवल्याने याच्यामध्ये अजिबात पाण्याची गरज राहत नाही आणि त्या वाफेवरच शिजतात.
तर अजून आपण याला 4 ते 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर आपल्या शेंगांना 7 ते 8 मिनिटं झालेली आहे शिजून. एक दोन वेळेस मी हलवून सुद्धा घेतलेल्या होत्या. तर शेंगा आपल्या शिजलेल्या आहे. आता यामध्ये मी दाण्याचा कूट टाकून घेते. कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करणार आहोत आपण आता आणि भाजी काढून घेणार आहोत. चला तर आपली मस्त चमचमीत अशी टिफिन रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज ताईस किचन या यूट्यूब मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.